दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मंगळवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास वाशिवली येथून इसांबे गावच्या दिशेला जाणाऱ्या M P zero nine double H eight six double eight क्रमांकाच्या खाद्यतेल वाहतूक करणाऱ्या भरधाव ट्रकने लोहप स्टॉपजवळ उभ्या असलेल्या दोन वॅगनार कारला तसेच एका दुचाकीला जोरदार धडक दिली. अपघातात जखमी झालेल्या प्रवाशांना स्थानिक गावकऱ्यांच्या मदतीने खासगी रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले असून अपघातात कुठलीही जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही. अपघातग्रस्त नागरिक लोहप, कोपरी, दांडवाडी, तळवली येथील असल्याचे समजते. घटनास्थळी स्थानिक ग्रामस्थांनी मद्यधुंद अवस्थेत असलेल्या ट्रक चालकाला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. याबाबतची माहिती कळताच घटनास्थळी तात्काळ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद जाधव व सूर्यकांत ठोंबरे यांनी पुढील अपघाती ठिकाणची परिस्थिती नियंत्रणात आणून वाहतूक व्यवस्था सुरळीत केली. तसेच घटनेचा पुढील तपास व कारवाई चालू आहे. इसांबे येथे मोठ्या प्रमाणात विस्तारित होत असलेल्या औद्योगिकीकरणामुळे रस्ता अरुंद पडत असून अरुंद रस्त्यावर गतिरोधक नसल्याने रोहप स्टॉप अपघाती क्षेत्र ठरत आहे. यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने सतत होत असलेले अपघात टाळण्यासाठी या ठिकाणी तात्काळ गतिरोधक बसवावेत अशी मागणी माजी उपसरपंच बबनदादा पाटील व स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. lokshakti लाईव्हसाठी राकेश खराडे, रसायनी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.